बोलू त्यांना. मी त्यांच्यावर टीका केली नाही, मी सत्य सांगितलं. कारण त्यांनी ज्या छायाचित्रकाराचं नाव सांगितलेलं आहे त्यांनी हा फोटो काढला आणि नवभारतमध्ये प्रसिद्ध केला. काय त्यांचं नाव? शंकर. ते जे छायाचित्रकार आहेत नवभारतचे, म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी करेक्ट करावं, माझ्या माहितीप्रमाणे ते छायाचित्रकार कधीच नवभारतमध्ये कामाला नव्हते. ते लोकमतचे छायाचित्रकार होते. ते लोकमतमधूनच निवृत्त झाले आणि त्यांचं आता निधन झालेलं आहे. ते लोकमतनिष्ठ होते. त्याच्यामुळे नवभारतमध्ये त्या शंकर हळमकर वगैरे असं काहीतरी नाव आहे त्यांचं, बरोबर ना? मी त्यांना ओळखत होतो चांगल्या प्रकारे, उत्तम छायाचित्रकार होते. त्यांचा नवभारतशी कधीच संबंध नव्हता. जे छायाचित्र नवभारतमध्ये प्रसिद्ध झालं आहे आणि त्यात देवेंद्र फडणवीस सदृश एक तरुण मुलगा दिसतो आहे, बरं का? हां, तर त्याच्यामुळे ते असू शकतात, ते गेले असतील Nagpur ला. Nagpur ला आता अनेक स्टेशनवरून लोक निघत होते त्यावेळेला. माझा त्यांच्याविषयी काहीच आक्षेप नाही आहे. Nagpur आतून असंख्य लोक तिथे पोचलेले आहेत. देवेंद्रजी सुद्धा गेले असतील किंवा गेलेले आहेत. पण मीच गेलो आणि दुसरं कोणी नव्हतं, विशेषतः शिवसेना कोणी नव्हतं, हे त्यांचं विधान जे आहे हे त्या संपूर्ण आंदोलनाचा आणि करसेवकांचा अपमान करणार आहे, अपमान करणार आहे. तो जो संघर्ष बाळासाहेब ठाकरेंनी, अशोक सिंघल, लालकृष्ण अडवाणी यांनी जो संघर्ष केला, तिथे लोकांना प्रेरणा दिली लढण्याची आणि त्यांच्या मागे ठामपणे उभे राहिले बाळासाहेब ठाकरे, त्या संपूर्ण लढ्याचं, करसेवकांचं आणि आंदोलनाचं देवेंद्र फडणवीस त्यांना अपमानित करतायत. माझ्याशिवाय कोणी गेलं नाही, भाजपशिवाय कोणी गेलं नाही, हा काय प्रकार आहे? म्हणून मी शंका व्यक्त केली. बाकी मी त्यांच्याप्रमाणे ते मूर्ख आहेत म्हणणार नाही, ते शतमूर्ख असतील पण मी तसं म्हणणार नाही.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.